दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठीचा अंतरिम अर्थसंकल्प काल वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी लोकसभेत सादर केला. यानंतर देशभरातून प्रतिक्रिया येत आहेत. कोल्हापूरच्या उद्योजकांनीही दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताच्या विकासाच्या दृष्टीनं वाटचाल करणारा हा अर्थसंकल्प असल्याची प्रतिक्रिया दिली आहे.
यावेळीचा जर अर्थसंकल्प आपण बघितला तर ह्याच्यामध्ये माननीय पंतप्रधानांनी दोन हजार सत्तेचाळीस साली भारताला जे एक विकसित राज्य राष्ट्र म्हणून बनवायचं जे स्वप्न बघितलेलं आहे, तर त्या दृष्टीने योग्य पावलं टाकलेली आहेत. तर आपलं जे विजन आहे की आपल्याला भारताला विकसित राज्य बनवायचं आहे, त्या दृष्टीने त्यांनी चांगली पावलं उचललेली आहेत. याच्यामध्ये पायाभूत सुविधांवरती भर दिलेला आहे, M S M E sector, tourism sector आहे किंवा रिन्युएबल एनर्जी आहे, तर या सर्व गोष्टीवरती त्यांनी चांगला भर दिलेला आहे.
मोदी सरकारने गेली दहा वर्षे जे धोरणात्मक निर्णय घेतलेले आहेत, हे देशहिताच्या दृष्टीने निर्णय घेतलेले आहेत आणि ह्या देशहिताच्या दृष्टीने निर्णय घेत असताना आत्ता ह्या बजेटमध्ये मला काय मिळाल्यापेक्षा माझा देश कुठं चालला आहे हा फार महत्त्वाचा विषय. आज आपल्या देशाची परिस्थिती जर बघितली, जगात मंदी आणि भारतात तेजी अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.